IIT Bombay placement and internship report. IIT बॉम्बेचा 2023-24चा placement report म्हणजे त्या IIT बॉम्बेमध्ये विद्यार्थ्यांचं कोणत्या शाखेमध्ये कशा पद्धतीने प्लेसमेंट झालेलं आहे त्याची थोडक्यात माहितीची ही पुस्तिका आपल्याला पाहायला मिळते. तर स्टॅटिस्टिक्स वगैरे आपण सर्व त्या कॉलेजमध्ये कशा पद्धतीचं प्लेसमेंट झालेलं आहे त्याची माहिती आपण बघतोय. थोडक्यात आपण ही सर्व माहिती बघणार आहोत. आपण व्हिडिओ देखील पॉज करून माहिती बघू शकता. त्यामध्ये एकूण विद्यार्थ्यांनी नोंदणी केलेली होती 2414. त्यामध्ये भाग घेतलेला विद्यार्थ्यांची संख्या 1979 आणि ज्या विद्यार्थ्यांना total number of accepted offer आणि ज्या विद्यार्थ्यांनी त्यांना ज्या ऑफर दिलेल्या होत्या त्या ऑफर ॲक्सेप्ट केल्या त्या विद्यार्थ्यांची संख्या आहे 1475. टोटल किती कंपन्यांनी जॉब ऑफर केलेले होते तर 364 कंपन्या IIT Bombay या ठिकाणी आलेल्या होत्या. Total number of job offer, किती जॉब ऑफर करण्यात आलेले होते तर 1650 जे आहे ते जॉब ऑफर करण्यात आलेले होते आणि त्यामधून 1979 विद्यार्थ्यांनी भाग घेतला होता. 1650 त्या ठिकाणी ऑफर देण्यात आलेल्या होत्या. त्यापैकी काही विद्यार्थ्यांनी ऑफर नाकारल्या आणि 1475 विद्यार्थ्यांनी ऑफर स्वीकारलेले आहे. Job offer above 1 crore accepted, किती विद्यार्थ्यांनी 1 करोडच्या वरच्या ऑफर ज्या आहेत त्या ॲक्सेप्ट केल्या तर 22 विद्यार्थ्यांनी 1 करोडच्या वरती त्यांना ज्या ऑफर मिळालेल्या होत्या असे 22 विद्यार्थी आहे की ज्यांना 1 करोडच्या पेक्षा जास्त जी ऑफर आहे पॅकेजची ती मिळालेली होती, असे 22 विद्यार्थी आहे. म्हणजे आपल्याला देखील 1 करोडच्या वरती जर प्लेसमेंट म्हणजेच ऑफर पगार मिळवायचा असेल 1 करोडपेक्षा जास्त तर त्या पद्धतीने आत्तापासूनच तुम्ही तयारीला लागा. प्री प्लेसमेंट ऑफर ॲक्सेप्टेड म्हणजे प्लेसमेंट जे आहे ते pre placement accepted 258. International job offered accepted international लेवलला, आता नॅशनल म्हणजे भारतामध्ये, इंटरनॅशनल म्हणजे भारताच्या बाहेर, 78 विद्यार्थ्यांचं भारताच्या बाहेर इंटरनॅशनल लेवलला सिलेक्शन झालेले. Average annual CTC salary package of a student, IIT बॉम्बेमध्ये सर्वसाधारण मुलांना 23.50 लाखाचं पॅकेज हे मिळालेलं आहे CTC. आणि त्यानंतर मीडियन म्हणजे सरासरी जर पॅकेज आपण बघितलं तर 17.92 लाखाचं पॅकेज हे सरासरी, म्हणजे काहींना 1 करोडपेक्षा जास्त असेल, काहींना त्यापेक्षा कमी असेल, असं सर्वांची जर सरासरी काढली तर 17.92 लाखाचं पॅकेज त्या ठिकाणी मिळालेलं आहे. टॉप रिक्रुटिंग सेक्टर कोणतं होतं तर इंजिनिअरिंग आणि टेक्नॉलॉजी हे टॉप रिक्रुटिंग सेक्टर होतं. म्हणजे यामध्ये आपल्याला जर स्पष्ट माहिती या इन्फॉर्मेशन आणि ही सर्व अधिकृत माहिती आपल्याला पाहायला मिळते. तर यामध्ये <clears throat> यावर्षी जवळपास 78 इंटरनॅशनल ज्या आहेत त्या ऑफर आलेल्या होत्या. त्यामध्ये Japan, Taiwan, Europe, UAE, Singapore, USA, Netherland, हाँगकाँग अशा जवळपास 65पेक्षा जास्त जे आहे, which has increase from 65 in the previous year. मागच्या वर्षीपेक्षा जास्त आपल्याला या कंपनी या वर्षी आलेल्या पाहायला मिळालेल्या आहे. Due to the war in Ukraine and the म्हणजे त्या ग्लोबल इकॉनॉमीचा देखील परिणाम जो आहे तो रिक्रुटमेंटवरती पाहायला मिळालेला आहे. आणि त्याचसोबत आता महत्त्वाची महत्त्वाची माहिती आपण या ठिकाणी बघणार आहोत. ITमध्ये किती कंपन्या आलेल्या होत्या त्याची देखील माहिती आपण व्हिडिओ पॉज करून पण बघू शकता. आपण थोडक्यात या ठिकाणी माहिती बघतोय. Overall placement statistic outside India, multinational company, Indian company. Placement outside India, भारताच्या बाहेर किती जे आहे तर 78. Placement in multinational company MNC in India, भारतामध्ये जवळपास 775 विद्यार्थ्यांचं selection. Placement in Indian company आणि ज्या भारतातील कंपन्या आहे त्यामध्ये 622 विद्यार्थ्यांचं प्लेसमेंट झालेलं आहे. आणि असे एकूण 1475 विद्यार्थ्यांचं प्लेसमेंट झाले, म्हणजे त्यातले 78 विद्यार्थी हे बाहेर अब्रॉड गेलेले आहे, भारताच्या बाहेर. आणि ज्या मल्टीनॅशनल कंपन्या आहे म्हणजे त्यांचं ऑफिस जरी इंडियात असलं तर त्यांचे इतर ऑफिस हे भारताच्या बाहेर असतात. असे जवळपास 775 विद्यार्थी त्यामध्ये सिलेक्ट झालेले मल्टीनॅशनल कंपन्यांमध्ये ज्या भारतात आहे. आणि भारतातल्या ज्या कंपन्या आहेत त्यामध्ये 622 विद्यार्थ्यांचं सिलेक्शन, असं 1475 विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. आता प्रोग्राम आपण स्क्रीन व्हिडिओ पॉज करून पण बघू शकता. तर BTechमध्ये रजिस्टर कॅन्डिडेटची संख्या होती 930, त्यामध्ये 819 विद्यार्थ्यांनी भाग घेतलेला होता. 683 विद्यार्थी त्या ठिकाणी प्लेस झालेले आहे. आणि प्लेसमेंटचं जर पर्सेंटेज जर बघितलं आपण 83.39 हे पर्सेंटेज पाहायला मिळतंय. सर्वात जास्त जर प्लेसमेंट पर्सेंटेज बघितलं तर MS in research यामध्ये 23 विद्यार्थ्यांनी भाग घेतलेला, नोंदणी केलेली होती, 15 विद्यार्थ्यांनी भाग घेतला, 14 विद्यार्थ्यांचं प्लेसमेंट झालं, त्यामुळे टक्केवारी आपल्याला जास्त पाहायला मिळते 93.33. तर याच पद्धतीने dual degree, M.Tech, MSc 2 year, bachelor in science 4 year, BDS, dual degree, MDS, MS research exit, MPP other, PhD असं एकूण जर बघितलं तर किती विद्यार्थ्यांचं प्लेसमेंट झालेलं आहे IIT बॉम्बेमध्ये, तर 1475 विद्यार्थ्यांचं प्लेसमेंट झालेलं आहे. त्यातले 683 हे BTechमधले आहे आणि बाकी इतर कोर्सेसमधले आहे. MTechचे जवळपास 415 आहे, म्हणजे साधा साधा ढोबळमानाने हिशोब केला तरी 1000च्या वरती हे BTech आणि MTechमधून प्लेस झालेले विद्यार्थी आहे सर्वात जास्त. 1400 पैकी जवळपास 1100च्या दरम्यान हे इंजिनिअरिंगमधून पास झालेले, प्लेसमेंट झालेले पाहायला मिळतात. त्यानंतर हा जो आपल्याला पाहायला मिळतोय तर बीटेक जो ब्ल्यू कलरची लाईन आहे तर त्या विद्यार्थ्यांनी नोंदणी केलेली आहे. ऑरेंज कलरमध्ये स्टुडंट रजिस्टर्ड फिमेल मुलींनी नोंदणी केलेली होती 192. त्याच्यातला आता हा जो ग्राफ पाहायला मिळतोय तर 531 मुलांचं प्लेसमेंट झालेलं आहे आणि 152 मुलींचं प्लेसमेंट झालेलं आहे बीटेकमधून. त्यानंतर इतर देखील कोर्स आपण पाहू शकता. आता number of company recruiting campus placement, यावर्षी 364 कंपन्या आलेल्या होत्या. दरवर्षी IIT बॉम्बेमध्ये कंपन्या येण्याचा जो ग्राफ आहे तो वाढतच आहे. जवळपास 294, 322, नंतर पुन्हा थोडा कमी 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 होत गेलेला होता. आता परत वाढायला सुरुवात झाली 21-22 मध्ये. आता मध्ये करोनामध्ये थोडंफार कमी होऊ शकतं. आता परत त्याच दरम्यान यावर्षी परत कंपन्या वाढलेल्या आहेत. Number of company recruiting campus placement, campus placement झालेलं आहे यावर्षी 364. त्यानंतर department centre programme aerospace engineering नोंदणी झालेली विद्यार्थी 140, भाग घेतलेले 119, प्लेस झालेले 76. तर असं आपण सर्व माहिती. केमिकल इंजिनिअरिंगमध्ये जर बघितलं तर 190 या विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती, 160 विद्यार्थ्यांनी भाग घेतला, त्यातले 119 विद्यार्थ्यांचं प्लेसमेंट झालं. केमिस्ट्रीमध्ये 80 विद्यार्थ्यांनी नोंदणी केलेली होती, 59 विद्यार्थ्यांनी भाग घेतला, 22 विद्यार्थ्यांचं प्लेसमेंट झालेलं आहे. तर यामध्ये वेगवेगळ्या सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये पण आपण बघू शकता. कॉम्प्युटर सायन्स इंजिनिअरिंगमध्ये 275 विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती, 254 विद्यार्थ्यांनी भाग घेतला होता आणि 230 विद्यार्थ्यांचं प्लेसमेंट झालेलं आपल्याला पाहायला मिळते. इकॉनॉमिक्सच्या विद्यार्थ्यांचं सुद्धा प्लेसमेंट झालेलं पाहायला मिळते. त्यानंतर इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमध्ये सुद्धा चांगल्यापैकी प्लेसमेंट झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग 319 विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती, 281 विद्यार्थ्यांनी भाग घेतला, 232 विद्यार्थ्यांचं प्लेसमेंट झालेलं आहे. त्यानंतर <clears throat> एनर्जी सायन्स अँड इंजिनिअरिंग तसेच इंडस्ट्रीयल डिझाईन सेंटर यामध्ये सुद्धा बऱ्यापैकी प्लेसमेंट झालेलं आहे. मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये सुद्धा 229 विद्यार्थ्यांचं प्लेसमेंट झाल्याचं पाहायला मिळतंय. असे 1475 विद्यार्थ्यांचं प्लेसमेंट आपल्याला पाहायला मिळत आहे. सर्व माहिती आपण व्हिडिओ पॉज करून पण बघू शकता. आता यामध्ये सेक्टर वाईज इंजिनिअरिंग आणि टेक्नॉलॉजीचे number of selection 430, number of companies होत्या 106. IT म्हणजे सर्वात जास्त इंजिनिअरिंग आणि टेक्नॉलॉजीकरिता कंपन्या आलेल्या आहेत, त्या खालोखाल IT सॉफ्टवेअरकरिता आणि जास्तीत जास्त विद्यार्थी इंजिनिअरिंग आणि टेक्नॉलॉजीचेच प्लेस झालेले पाहायला मिळतात. त्या खालीखाल IT, सॉफ्टवेअरचे, त्या खालोखाल कन्सल्टिंग, त्या खालोखाल फायनान्सचे विद्यार्थी प्लेस झाले, रिसर्च डेव्हलपमेंट, पुढं संख्या हळूहळू कमी. डाटा ॲनालिटिक्समध्ये पण आहे 78, 22 कंपन्या आलेल्या आहेत डिझाईनमध्ये. त्यानंतर इतर देखील 165 आहे, 59 इतर कंपन्या आलेल्या आहे. असं 1475चं प्लेसमेंट झाल्याचं इथं ग्राफिक्स पण आपल्याला पाहायला मिळते. सर्वात जास्त जे प्लेसमेंट झालेले आहे ते इंजिनिअरिंग टेक्नॉलॉजीचं 28.8% विद्यार्थ्यांचं हे इंजिनिअरिंग अँड टेक्नॉलॉजीमधून झालेलं आहे. IT सॉफ्टवेअरमधून 20% विद्यार्थ्यांचं प्लेसमेंट झालेलं चित्र पाहायला मिळतंय. ऑदरचे जवळपास 11% आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर range of a gross salary. आता ग्रॉस सॅलरीमध्ये लॅक्स पर ॲनम एका वर्षाची, अबाव 20 लॅक, 20 लाखाच्या वरती नंबर ऑफ ऑफर किती होत्या, तर 558 विद्यार्थ्यांना 20 लाखाच्या वरती पॅकेज ऑफर करण्यात आलेलं होतं आणि कंपन्यांची संख्या होती 123. त्यानंतर 16.75 लाख ते 20 लाखाच्या दरम्यान 230 विद्यार्थ्यांना ऑफर देण्यात आलेली होती. 14 लाख ते 16.75 लाखाच्या दरम्यान 227 विद्यार्थ्यांना ऑफर देण्यात आलेली होती आणि 12 ते 14 लाखाच्या दरम्यान 93 विद्यार्थ्यांना ऑफर होती. 10 ते 12 लाखामध्ये 161 विद्यार्थी, 8 ते 10 लाखामध्ये 128, 6 ते 8 मध्ये 68 आणि 4 ते 6 लाखामध्ये 10 विद्यार्थ्यांना ऑफर मिळाली होती. असे 1475 विद्यार्थ्यांचं त्या ठिकाणी आपल्याला ऑफर पाहायला मिळते. आता 20 लाखाच्या वरती 558 आहे, त्यातले 1 करोडच्या वरती 22 ही संख्या आपल्याला मागाशीच आपण सुरुवातीला बघितलेली आहे. त्यानंतर number of offers, number of company, तर ती आताच आपण बघितलेली आहे. Particular number of pre placement of offers received, तर त्या 300 होत्या. प्री प्लेसमेंट ऑफर्स ॲक्सेप्टेड 300 पैकी 258 ॲक्सेप्ट झालेले आहे. Total number of internship offer 1267. Type of internship offer 1177 offer made by company and 90 offer made by university. PhD प्लेसमेंटसुद्धा त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. PhD student जे आहेत त्यांच्याकरिता सुद्धा 118 विद्यार्थ्यांनी भाग घेतला होता, तर 32 विद्यार्थ्यांचं प्लेसमेंट झालेले PhD करणाऱ्या विद्यार्थ्यांचं. ॲव्हरेज सॅलरी इंटरनॅशनल आणि प्री प्लेसमेंट ऑफर, तर मीडियन सॅलरी जी आहे ती यावर्षी 2023-24मध्ये 17.92 पाहायला मिळते. ॲव्हरेज सॅलरी जी आहे ती 23.50 पाहायला मिळते CTC. त्यानंतर total number of international offer जे आहे त्या 76 पाहायला मिळत आहे आणि total number of pre placement offers ह्या 258. यानंतर बी टेकचं जर आपण बघितलं तर बी टेकमध्ये जे place comparison of the number of student place in the last 4 year, 2020, 21, 21, 22, 22, 23, 23, 24मध्ये बी टेकची जी संख्या आहे प्लेसमेंट होण्याची ती वाढतच चाललेली आहे. ड्युएल डिग्रीमध्ये पण जर संख्या बघितली तर सुरुवातीला कमी होती, वाढली, कमी झाली, आता आणखी कमी होते. एम टेकमध्ये पण ही संख्या सुरुवातीला थोडी कमी होती, पुन्हा वाढली, पुन्हा कमी झाली, आता आणखी कमी झालेली पाहायला मिळते. परंतु बी टेकमध्ये ही संख्या प्लेसमेंटची वाढतच चाललेली चित्र पाहायला मिळत आहे आणि त्याचाच ग्राफ आपल्याला दिसतोय. Sector wise statistics, number of total offers for different program, वेगवेगळ्या प्रोग्रामकरिता त्यामध्ये सेक्टर इंजिनिअरिंग आणि टेक्नॉलॉजीमध्ये बी टेककरिता 159 विद्यार्थ्यांकरिता ड्युएल डिग्री इतर देखील पाहायला मिळत आहे. तर त्याचा पण आत्ताच आपण माहिती बघितलेली आहे. PSUमध्ये पण 5 पाहायला मिळत आहे. तर internship offer, department wise internship offer, आता department wise aerospace engineering, chemical इंजिनिअरिंगला 138 आहे, कॉम्प्युटर सायन्स 242 आहे, इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग 169, त्यानंतर मेकॅनिकल इंजिनिअरिंग 217, अशा पद्धतीने 1267 विद्यार्थी जे आहे ते आपल्याला एकंदरीत यामधून सिलेक्ट झाल्याचं पाहायला मिळतं या वर्षी. आता ते कोणत्या कोणत्या कशा कशा पद्धतीने आहे त्याची देखील इथं माहिती दिलेली 2000 सर्व वर्षांचे, या आधीच्या वर्षांचं सुद्धा. त्यानंतर <clears throat> in total number of internship, company offer, university ऑफरचा number या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. तर अशा पद्धतीने हे टोटल कन्क्लुजन देखील दिलेलं आहे. तर 1 करोडच्या वरती आपल्याला 22 विद्यार्थ्यांचं सिलेक्शन IIT बॉम्बेमध्ये झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. डिपार्टमेंट वाईज देखील बी टेकचे भाग घेतलेले विद्यार्थी, एरोस्पेस, त्यानंतर ॲप्लाइड स्टॅटिस्टिक्स, बायोसायन्स. तर या पद्धतीने आपण कॉम्प्युटर सायन्सची थोडक्यात माहिती बघूयात. केमिकल इंजिनिअरिंग, त्यानंतर chemistry, civil engineering, computer science भाग घेतलेल्या विद्यार्थ्यांची संख्या होती 162, प्लेस झाले 147, 90.74 असा तो नंबर आपल्याला एकंदरीत पाहायला मिळतोय. म्हणजे पार्टिसिपेटेड आणि प्लेस, पार्टिसिपेटेड आणि प्लेसचा नंबर या ठिकाणी पाहायला मिळतोय. पार्टिसिपेटेड होते 162, प्लेस झाले 147, 90 टक्क्याचं त्या ठिकाणी 90.74 असा रेशो आपल्याला पाहायला मिळतोय. MS by research जे आहे कॉम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंगमध्ये 14 विद्यार्थ्यांनी भाग घेतला, तर 14 विद्यार्थ्यांचं प्लेसमेंट झालं, म्हणजे 100% प्लेसमेंट ही MS in रिसर्चचं पाहायला मिळतंय. MTech educational टेक्नॉलॉजीचे 2 विद्यार्थी होते, दोघांचं प्लेसमेंट झालं, 100% प्लेसमेंट तिथं देखील पाहायला मिळालेलं आहे.
त्याचसोबत सिव्हिल इंजिनिअरिंग BTech 97 विद्यार्थ्यांनी भाग घेतला, 80 विद्यार्थ्यांचं प्लेसमेंट झालं, 82.47 असं त्या ठिकाणी पाहायला मिळालेलं आहे टक्केवारी प्लेसमेंटची. अशा पद्धतीने IIT बॉम्बेमध्ये आपल्याला प्लेसमेंट जे आहे ते अत्यंत चांगलं पाहायला मिळतंय आणि त्याकरिता विद्यार्थ्यांना या ठिकाणी जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर आत्तापासूनच 11वी 12वीचा चांगला अभ्यास करत असताना MHT CET JEE, आता JEE IITमध्ये ॲडमिशन घ्यायचं तर JEEला चांगले मार्क्स पडले पाहिजे, JEE झाल्यानंतर JEE advance qualify झालं पाहिजे आणि JEE advance qualify नुसतं होऊन उपयोग नाही, तर त्यामध्ये मेरिटमध्ये जर आले तरच IIT बॉम्बेला ॲडमिशन मिळू शकतं. त्याचे कट ऑफ देखील आपण बघितलेले आहे 7 Info या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून.